नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपल्या सगळ्या महाराष्ट्रातील भगिनींना सर्वप्रथम भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या मकर संक्रांत आहे. आपली ही मकर संक्रांत सगळ्यांची भरभराटीची आणि आनंदाची जावो एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करते. कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये चार डिसेंबरपासून संप सुरू आहे आणि आज एक्केचाळीस दिवस पूर्ण झाले तरी आपल्या संपावर कुठल्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाही. आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमाने असो किंवा टी व्ही चॅनलच्या माध्यमाने किंवा आपल्याला युनियनने सांगितलेलं असो, ह्या माध्यमातून फक्त एकच गोष्ट लक्षात येत आहे की आपलं मानधनवाढ, परत एकदा क्लिअर करते, आपण वेतन श्रेणी मागत आहोत परंतु ते आपलं मानधनवाढ ह्या विषयावर एकही शब्द बोलायला शासन तयार नाही. फक्त तुम्हाला माहिती आहे का, शासनाच्या खूप योजना सुरू आहेत. बेटी बचाओ बेटी पढाओ, महिला सक्षमीकरण, आता महिला सन्मान योजना, काही योजना ह्या प्रत्यक्ष अंमलामध्ये येतात, परंतु काही योजना ह्या फक्त आपलं भारत सरकार असेल किंवा महाराष्ट्र राज्य असेल, आता खेदानं म्हणावं लागते की बेटी बचाओ बेटी पढाओ सारखा उपक्रम जर आपल्या पूर्ण भारत देशामध्ये जर राबवला जातोय तर मग आपल्या बाबतीत तो का लागू होत नाही? खूप विचार करण्याची गोष्ट आहे. असो, परंतु भगिनींनो, आजचा व्हिडिओ माझा ह्या उद्देशासाठी आहे की आपण गेल्या एक्केचाळीस दिवसापासून संपात आहोत आणि कुठल्याही प्रकारचा निष्कर्ष अजूनही निघालेला नाही. आणि आपल्या सगळ्यांना माहिती असेल की युनियनने संघर्ष केला म्हणून कमीत कमी मिनी अंगणवाडीचं रूपांतर पूर्ण अंगणवाडीत झालं. ही एक गोष्ट झाली, पण ती खूप जुनी जुन्यापासून होतं, अगदी आधीपासून आपला याच्यासाठी लढा चालू होता, म्हणून त्याचा आज त्यांनी दोन दिवसापूर्वी जी आर काढला, हे आपल्या सगळ्यांना माहिती असेल. आपल्या ज्यावेळेस आपल्याशी चर्चा होते, आपल्या कृती समिती अशी असो किंवा आपल्या सेविकाताईंशी देखील त्यांचं प्रत्यक्ष बोलणं झालं, मुख्यमंत्री साहेबांचं असो किंवा आपले र शासनाचे इतर प्रतिनिधी मंत्री असतील त्यांच्यासोबत, तर ते ग्रॅज्युएटी आणि पेन्शनच्या संदर्भात सकारात्मक आहेत, सकारात्मक आहेत. जी आर निघत नाही, फक्त सकारात्मक भूमिका आहे, वाटचाल आहे, ही चर्चा आपल्याला ऐकायला येते. परंतु वेतनासंदर्भात किंवा मानधनवाढी संदर्भात एकही शब्द कुठलेही मंत्री किंवा आपले राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, ज्यांना आपण गरिबांचे मुख्यमंत्री म्हणतो असं आपण म्हणतो, पण मला असं वाटतंय की आता आपल्याला ती उपाधी देणं बहुतेक आपल्याला बंदच करावं लागणार, कारण की आपण अंगणवाडी कर्मचारी खरोखर गरीब आहोत. कारण की आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये पन्नास टक्केच्या वर भगिनी ह्या विधवा आणि परित्यक्ता भरलेल्या आहेत, परंतु त्यांच्याकडे मात्र शासन दुर्लक्ष करते. त्या गरीबच आहेत, त्यांना आज उदरनिर्वाह चालवणं इतकं कठीण झालेलं आहे. इतक्या महागाईच्या काळामध्ये दहा हजार आणि साडेपाच हजार, दहा हजार हा सेविकेला आहे आणि साडेपाच हजार हा मदतनीस ताईला आहे. तर आपण जर विचार केला तर याच्यामध्ये त्या भगिनीने घर खर्च चालवायचा, मुलांचे शिक्षण पूर्ण करायचे का तिचं स्वतःचं आरोग्य असेल, मुलाबाळांचं आरोग्य असेल, इतरही सुविधा असतात, तिला पण नातलग लावलेला आहे, तिला पण लग्न अशा गोष्टींमध्ये भाग घ्यावा लागतो, खूप आहे सामाजिक कामात भाग घ्यावा लागतो. मग तिची इच्छा असून तिला ना मुलांना तिच्या ऐपतीनुसार शिक्षण देता येत आहे, ना तिला तिच्या ऐपतीनुसार मुलांना चांगलं खाऊ पिऊ घालता येते, ना मुलांना तिच्या मुलांच्या अपेक्षा, त्यांना कुठं फिरणं ना त्यांना काही घेणं, इतर मुलांच्या पद्धतीने दोन पालक दोन पॅरेंट्स असताना ज्या पद्धतीने त्या बालकांना वाढवलं जातं त्या पद्धतीने ती माता देऊ शकत नाही. एक माझी जी अंगणवाडी सेविका मदतनीस ताई आहे, कारण की महागाई इतकी वाढलेली आहे हे शासनाचं लक्षात येत नाही आणि त्याची वारंवार आपल्याला आठवण करून द्यावी लागते. खूप खेदाची गोष्ट आहे. म्हणून मी सुरुवातीला देखील म्हणाले आणि आता परत म्हणते की बेटी बचाओ बेटी पढाओ हा उपक्रम आपल्या पूर्ण भारतामध्ये राबवला जातोय, त्याचा आउटपुट चांगला निघतोय, पण ते करत असताना कुठंतरी ह्या दोन लाख फक्त आपल्या महाराष्ट्र राज्याच्या आणि पूर्ण भारतभरामध्ये आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या खूप असतील याचा विचार आपले केंद्राचे माननीय पंतप्रधान देखील करायला तयार नाहीत, कारण की त्यांनीच ही योजना अंमलात आणलेली आहे, त्यांच्या प्रेरणेमधून ही योजना निघालेली आहे. मग आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की केंद्र आणि राज्य मिळून अंगणवाडी केंद्र चालत असतं. ही योजना दोघांच्या हिस्स्यातनं चालत असते, यांच्या दोघ्यातनं जो हिस्सा असेल त्याच्यावरच आपलं सगळं चालू आहे. मग असं असून केंद्र आणि राज्य एकमेकाकडे बोट दाखवत आहे आणि कोणीही विचार करायला तयार नाही. कोणीही सगळ्या गोष्टी आता आपण इतर जर कर्मचाऱ्यांचं म्हटलं जे कायम वेतन श्रेणीमध्ये आहेत तर त्यांची महागाई जर तुम्ही म्हटली दर वर्षाला वाढत असते. मग असंच विचार ज्या महिला आज ठामपणे काम करतायत, अगदी बालकांना जे बालकांना आकारात आणायचे किंवा प्रथम गुरुजी अंगणवाडी ताई होते, मदतनीस असेल, सेविका असेल, तिच्या बाबतीत हा नियम लागू होत नाही का? तिला वाटत नाही का? तिच्या ती ज्या बालकाला घडवते, अहो जी पाया घडवते, जी प्रथम गुरु आहे तिच्या बाबतीत विचार करायला शासनाला इतका वेळ लागतोय. चार चार पाच पाच भगिनी दसक्यामध्ये दगावत आहेत, काही मोर्चामध्ये खूप अनपेक्षित घटना घडत आहेत. का शासनाला जाग येत नाही? खूप झालं आता, खूप झालं. भगिनींचा संयम सुटत चालला आहे आणि कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की आता शेवटचा पर्याय, आता युनियनने खूप मोठं पाऊल उचलावं. मला तर असं वाटतं की आपल्या काही भगिनींचा माझ्यापर्यंत संदेश आलेला आहे, व्हॉट्सअपच्या माध्यमाने असो किंवा इतर माध्यमातून असो असो तर भगिनींच्या कमेंटच्या माध्यमातून असो, तर सगळे साऱ्या भगिनींचं म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीने एस टी कर्मचाऱ्यांनी कोर्टामध्ये केस, सुप्रीम कोर्टामध्ये केस टाकली होती, त्या पद्धतीने आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं वेतन किमान वेतन कायद्यानुसार सव्वीस हजार आणि वीस हजार याच्यासाठी आपण देखील केस कोर्टात टाकणं खूप अनिवार्य आहे. आणि माझी हात जोडून युनियनला विनंती आहे की आता भगिनींचा अंत खूप संपलेला आहे, म्हणजे खूप झालं, आता त्यांच्याकडनं देखील झेपावत नाही, कुठंतरी त्यांच्या नोकरी जाण्याची भीती त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे, खास करून नवीन भगिनींची, जुन्यांची गोष्ट नाही, नव नव्यांसाठी सांगत आहे मी. तर आपल्याला जर युनियनने जर हा प्रस्ताव किंवा ह्या गोष्टीवर जर विचार केला तर मला असं वाटतं की कदाचित याच्यातनं तरी काहीतरी निष्पन्न निघेल. मग आपण वाट बघू, मग आपल्याला युनियन ज्या पद्धतीने निर्णय घेईल ते आपल्या सगळ्यांना मान्य असेल, पण आता खूप झालं. मला असं वाटतं जो विचार मी व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहे हा विचार योग्य आहे का, साऱ्या भगिनींना पटतोय का? कारण की माझ्यापर्यंत हा मेसेज आला, आपल्या बहुतेक मला देखील वाटतं आणि आपल्या इतर भगिनींना देखील वाटते की ज्या पद्धतीने एस टी कर्मचाऱ्यांनी कोर्टात केस टाकली त्या पद्धतीने आपण आपले युनियन ह्या पद्धतीने विचार करू शकते का, ह्या पद्धतीने प्रयत्न करू शकते का? कारण आपल्याला एक्केचाळीस दिवस म्हणजे सगळ्यात मोठा संप म्हणावा लागेल की इतके दिवस झाले तरी शासन कुठल्याही पद्धतीने आपल्याला लेखी जी आर द्यायला तयार नाही किंवा आपल्याला आश्वासन पण द्यायला तयार नाही. मग आपण कुठल्या पद्धतीने त्यांच्यावर विश्वास ठेवायचा? आपले एक एक बळी जातील, मग आपण किती बळींची वाट बघायची? मग माझी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त युनियनला युनियनला माझी हात जोडून विनंती आहे की आपण आता खूप कटाक्षाने भूमिका घेणं महत्त्वाचं आहे. आणि जो पर्याय आपल्या भगिनींनी सुचवलेला आहे, मी नव्हे आपल्या भगिनींनी सुचवलेला आहे, सगळ्यांचं मत आहे, हे आमचं सगळ्यांचं मत आहे. फक्त मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे की आप आम्हा सगळ्यांना जर न्याय मिळायचा असेल तर आता शेवटचा पर्याय म्हणजे आता आपण कोर्टात केस टाकणं हेच खूप महत्त्वाचं आहे आणि याचा विचार युनियनने करावा एवढंच मला सुचवायचं होतं. हाच माझा व्हिडिओचा उद्देश होता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मात्र याच्यावर कमेंट देणं अपेक्षित आहे. जे मी आपल्या साऱ्या भगिनींच्या वतीनं सुचवलं ते बरोबर आहे का हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. भगिनींना हा व्हिडिओ युनियनच्या आपल्या एका एक जे आपले युनियनचे प्रमुख आहेत त्यांच्यापर्यंत जाणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून हा व्हिडिओ व्हायरल करा. खूप काळाची गरज आहे म्हणूनच व्हिडिओ बनवला. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.